हे बघून घ्या, अं, दिव्यांशीच्या नाकाला काय झालेलं आहे. आणि त्याला काय हे बघा, भात कापायला सुरुवात आहे. आता थोडाच राहिला, एवढंच राहिलं बघा. सो मंडळी हे बघून घ्या, अं, दिव्यांशीच्या नाकाला काय झालेलं आहे. आणि चला आता आपण दवाखान्यात जातो दिव्यांशीला घेऊन जुनी ना, दिव्यांशीला दवाखान्यात घेऊन जायचे. चला आपण जाऊया. सो नमस्कार मंडळी, आता आपण आहोत घरी आणि आज घरी आहोत आणि दिव्यांशीला घेऊन जाणार आहोत आपण दवाखान्यात. ते नाकाला एक काय ते झालेलं आहे ते बघूया काय झालं आहे. ती म्हणते आंबा खाऊन झाला आहे, पण आंबा खाऊन झाला नाही असं मला वाटतंय. जर तसं झालं असतं तर पूर्ण चेहऱ्यावरती झालं असतं, पण असं नाही, एकच झालेलं आहे. त्यामुळे चला निघूया आपण आता कशाला जायचं. त्यानंतर बघूया दिवसभरात काय आहे का आजचा, असा आजचा आज शेड्यूल आहे ब्लॉग, बघूया आज काय दिवसभरात काय काय बघायला भेटतो आपल्याला ते देखील. चला निघूया जायला. हिमांशू काय तेव्हा दिव्यांश आले दवाखान्यात. आता आपण थोडं चला आतमध्ये जाऊ. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मंडळी चला आता मी निघायचं जायला ते म्हणजे मामाच्या इकडे. मामाच्या इकडे जायचं त्यांच्या शेतावरती भात कापण्यास सुरुवात आहे. पाऊस देखील पडतो आणि भात देखील कापायला सुरुवात आहे. शेतकऱ्याचा किती नुकसान झालं ते देखील बघणार जाऊ. चला निघूया जायला आपण आता आरोनमध्ये आणि थेट आपण आता शेतावरती भेटूया, कारण आपण अं, रस्त्याने काय शूट करणार आहोत नाही. चला चला काय हे बघा भात कापायला सुरुवात आहे. आता थोडाच राहिला, एवढंच राहिलं बघा. हां आणि मग त्याच्यात ना तुम्ही गवत बघून घ्या किती उंच आहे. गवताचा मात्र तोडत नाही, एवढा गवत आहे. हे इकडून झालं त्या मामाचा एक आमच्या ते कापून झालेलं आहे. इकडे आमचा बसून दादा नेतो, बांधून नेतो तिकडं, तिकडे ठेवून देतोय. पावसाची भीती आहे, पावसा काय सांगू शकत नाही बघा. पण दिसायला वातावरण लय भारी. त्या खालच्या शेतात तिकडे देखील माणसं कापतात. हे बघा, या साईडला देखील आहेत, तिकडे देखील आहे. आणि तिकडे भरपूर आहे. ह्या पट्ट्याला जो आहे ना भरपूर कापाची बाकी आहे. बघा ह्या साईडला भरपूर कापून भात कापून बाकी आहे. हे बघा. म्हणजे आता उन्हाचा दिवस आहे, पाऊस देखील उठलेला आहे आणि हे बघा घामात पूर्णपणे भिजलेलो आहे. शेतावर आलो कापाला मामांकडे, अरुण आलो कापाला. आणि मस्त आता दुपारी जेवायची वेळ आहे. जेवणात मस्त चिकन आहे, मस्त वरण, आपलं वरण भात नाही, वरण भात खाणार आमची वहिनी एकटी जेवतं, बाकी कोण नाही. इकडे बसून जाऊन जेवायला बसलाय आणि आम्ही आणि मच्छर बघा ही पाखरं किती दिसतात. आणि मस्त जेवायला बसलोय. चला या तुम्ही देखील जेवायला, नंतर तुम्हाला दाखवतो. इथं मला देखील आमच्या मामा केलेलं आहे भात शेती दाखवतो. भरपूर वाट लागलेली आहे इकडे, भात शेतीची पूर्ण वाट लागली आहे पावसाने. पा शेतामध्ये पाणी भरपूर आहे, कापायला व्यवस्थित जमत नाही, त्याच्यामुळं काय गडबड झाली सगळी. दोन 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 वाजता आता जेवायला बसला. चला या जेवायला.
चला आता मस्त आमचे कापून वगैरे झालेलं आहे. बाहेर तसं सुकायला ठेवलं नाही, तसंच बांधून ठेवलं पावसामुळं. आता उद्या झोडायचे, बाकी आता वसंत उद्या झोडणार आहे. आणि मी आलो इकडं जंगलामध्ये. तसं बघायला गेलं तर जंगल तुम्हाला वाटेल, पण इकडं मामाही भाजी लावली होती. या साईडला भाजी लावली होती, इकडूनची भाजी देखील गेलेली आहे पूर्ण, काहीच राहिलं नाही. तिथं पण भाजी, ते देखील बघा मांडव दिसल. थोडक्यात पुढे जाऊन दाखवतो. हे बघा इकडं जी भाजी दिसते ना ही मांडव, इकडं भाजी केली होती मामाई पूर्ण मग गेली. दुधीचे ताण होतं, हा दुधीचे ताण होतं, दुधी होती. त्यानंतर अजून काय होतं काय आतमध्ये. ही पूर्ण भाजी झालेली आहे पूर्ण. त्या साईडला देखील भाजी होती, त्या साईडला खालच्या साईडला भाजी होती, खालच्या शेतात भाजी होती, इकडे भाजी होती. भरपूर अशी भाजी केली होती, भाजी झाली. आता होतं भेटली थोडीफार. आम्ही देखील एक जोडी घेतलेली, एक गड्डी घेतलेली माठाचं का उद्या आपल्याला काम दिलं भाजीला, त्याच्यामुळे आपण आज घेतलेली. चला. आणि मच्छर भरपूर चावतो इकडं, पूर्ण हे जंगलच आहे ना, त्याच्यामुळं झाड इकडे जास्त तुम्हाला झाडं बघायला भेटते, झाडं भरपूर आहेत या पट्ट्यामध्ये. आपण कुठं तर आरोंदवरती आहोत, कर्जतच्या बाजूला असतं आरोंदगाव. बघा आता आपण इकडे माठाची भाजी घेतलेली घरी न्यायला. चला आता माठाची भाजी घेऊन आपण घरी निघूया जायला. मस्त स्टॉप घेतला, तुम्ही तुम्हाला दाखवतो. स्टॉप घेतला इकडं झाले. मला लय मामा लय भाजी मला करतो, भाजी भरपूर लावतो मामा दरवर्षी. यावर्षी तीच मामा मामा भाजी घेतलेली माठाची. इकडे जोडासाठी उद्या बघा कापून असं ठेवून दिले आहेत. आणि या साईडला या साईडला जोडलेलं आहे सकाळी. आपण गाडी तिकडे समोर लावली, इकडे रस्ता देखील आहे. हे बघा एवढा सकाळी जोडलेला आहे. किती भार जोडलं? दहा बारा भार जोडलं. किती भार भेटला काय नाही, म्हणजे शेतकऱ्याचा काहीच फायदा नाही याच्यामध्ये. शेतकऱ्याला मेहनत करून सुद्धा मरतोय, उपाशी असते परिस्थिती झाली. पावसाने वाटलं ना, पाऊस भरपूर पडतोय तर सर्व फुकट गेला. आता पेंडा बघा, इकडे पेंडा असं ठेवला आहे, ह्यो पेंडा आहे, ह्यो पेंडा, इकडे पेंडा झाकून ठेवलेला आहे. पेंडा फुकट गेला पावसामुळे ना. सो मंडळी आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही निघतो जायला ते म्हणजे नेरळला. सो चला नेरळ जायचे मावशीकडं, अंकिता मावशीकडं. इकडं अंकिता अंकिता देखील तयार झाली, दिव्यांशी बाहेर गेली. अच्छा दिव्यांशी आली, दिव्यांशी दिव्यांशी बरं दिव्यांशी देखील निघाले. आणि आता आपण जाऊ चला नेरळला. सहज एक फेर पटका नेरळमध्ये. आणि संध्याकाळी पाऊस देखील बाहेर पडला कमी झालेला आहे. आणि संध्याकाळचे पाऊस पावसाही संध्याकाळचं तुम्हाला संध्याकाळी तुम्हाला दाखवतो बाहेरचा जाता जाता कसं काय दिसते बघूया, व्ह्यू कसा आहे बाहेरचा. गवत वगैरे मस्त छान असे रोटी वगैरे उगवलेले उगवलेले पावसामुळं. चला आता निघूया आपण जायला नेरळला. सो मंडळी आता आपण निघालो जायला आणि इकडं आलेलो आहे पुढे. पावसामुळे कसं झालंय आणि इकडे थांबा आहे, इकडे आम्ही धाबा धाबा चालू करतोय. चायनीज वगैरे तिथे भेटतो, बिर्याणी वगैरे सर्व काय भेटतो. आणि इकडं बघून घ्या तुम्ही कसं वाटतं वातावरण ते सांगा एकदा कमेंटमध्ये. संध्याकाळचे पावसाचे विलेजचा हा नजर आहे. या साईडला बघून घ्या काय दिसतं, लाल लाल दिसतं.
लय भारी वाटतं मात्र, एक नंबर मस्त झालंय वातावरण. गाडीवरती थंड आहे आणि जर घरामध्ये असेल तर गरम होतो. हा? चला मंडळी, आता तर आपण नेरळमध्ये पोहोचलो आहोत आणि इकडे आहेत बिल्डिंग. चला बिल्डिंग बिल्डिंगमध्येच राहतात मावशी देखील अंकिताजी, त्याच्यामुळे आपण जाऊया आता. सो मंडळी, आता आम्ही आहोत नेरळमध्ये आलो मावशीच्या घरी आणि मस्त खायला बा- पापड्या दिल्यात आम्हाला. ये वा इकडं बघ, दिव्यांची पण पापड्या पापडी खाते ना दिव्यांची, दाखव खातो नाही अंकिता पण खाते इकडं.
नको बाबू.
हे बघ, आम्ही पण पापड्याच खायला बसलो मस्तपैकी. ना देऊ.
आपण कशासाठी आलो? आईला, आई मावशीला, आईला बघायला आलो.
हां, सर्वजण आजार आहे तिकडं, त्याच्यामुळे आलो आम्ही.
आणि आपली चिऊ मावशी उद्या जाणार आहे ना बाबू?
हां, आमची चिव आता उद्या जाणार त्याच्या घरी विगरला.
मामा इथं घरी, मामा तिथं घरी.
उद्या कोण यायचे, कोण यायला
मग ओके.
साडू येणार का न्यायला? ठीक आहे, ठीक आहे. चला आम्ही देखील खातो. चला या तुम्ही देखील खायला. चला आम्ही जेवायला बसलो मस्त शाकाहारी जेवणाचं. आज उपवास देखील आहे. हे बघा, आणि इकडं दिव्यांशी जेवायला. दिव्यांशी दाखव, दिव्यांशी काय खाते? भजी खाते ना. चला हे बघा, चला या वरण भात मस्तपैकी, बटाटे भजी, पापडे, भाजी सर्वकडे जेवायला बसले. अंकिता बसले तिकडे, मावशी इकडे, आजी बसल्यात. शिव कुठे गेली? शिव आतमध्ये गेली. चला म्हटलं आता आम्ही जायला निघत होतो घरी. मस्त जेवण वगैरे झालं, बराच वेळ झाला. इकडे आमची नवरी घरी आली आता चिव. चला नवरीचे लग्न झाला ना. चला आता आपण निघूया जायला. बसल्यात आणि आजी इकडे आहेत. हे बघा गाडीवर जाऊन बसली ती, तिला काय मजा येते ना माहीत नाही इकडं. आणि आम्ही देखील आता बिल्डिंगच्या खाली आलो. इकडे आहे अशी बिल्डिंग आहे. सो पूर्ण हा एरिया जो आहे ना हा पूर्ण बिल्डिंगचाच आहे. इकडे सर्व बिल्डिंग आहे त्या साईडला पूर्ण. चला आता आपण देखील निघत आहोत जायला, गाडीवर बसत आम्ही पण. चला घरी गेल्यानंतर भेटू आपण तुम्हाला. चला आता आपण बाहेर निघून आलो आणि साडेनऊ वाजलेत,
करताना का?
साडेनऊ वाजलेत. आणि चला आता बाहेर आलो, साई मंदिरच्या तिथे आहेत आपण. हे फुट चला इथं काय नाही कोणा, इथं काय पाहिजे का? हा नको ना. सो मंडळी चला आत्ताच आम्ही नेरळवरून घरी आलेलो आहे, मस्त घरी पोहोचलो आहे. आणि इकडं ड्रॅगन फ्रूट देखील कापला आहे दिव्यांशीला खाण्यासाठी. चला बरं आता सहज एक फेरफटका होता नेरळमधील, मावशीच्या घरी गेलो होतो आम्ही. अं, चला तिकडून देखील आलो आणि आता आम्ही देखील मस्त आता ड्रॅगन फ्रूट खावत आहोत. चला आपण देखील आता ही व्हिडिओ इथं थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला असे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.